बामणडोंगरी गावातील पहिला फौजदार अलंकार म्हात्रे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव झाले. अलंकार म्हात्रे हे बामणडोंगरी गावातील गरीब शेतकऱ्याच्या घरात जन्मलेले व्यक्ती आहे. अलंकार यांनी गरिबीवर मात करून ते पदवीधर झाले. त्यानंतर अलंकार म्हात्रे यांनी पोलीसमध्ये भरती होण्याचे ठरवले. दिनांक 5 सप्टेंबर 2011 रोजी प्रथम पोलीस नाईक पदावर त्यांची निवड झाली. अलंकार म्हात्रे हे योग्य रीतीने कर्तव्य बजावत सन 2019 रोजी पहिला स्टार मिळवून सहाय्यक पोलीस व उपनिरीक्षक पद मिळवले. अलंकार म्हात्रे पदवीधर असल्याने त्यांची मेहनत आणि जिद्द स्वस्थ बसून देत नव्हती, म्हणून त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी पोलीस विभाग अंतर्गत परीक्षा देऊन उत्तीर्ण झाले. आणि योगायोग असा होता की ज्या दिवशी पोलिसात भरती झाले त्याच दिवशी म्हणजे 12 वर्षांनी दिनांक 5 सप्टेंबर 2023 रोजी पोलीस उपनिरीक्षक पदावर त्यांची नियुक्ती झाली. बामणडोंगरी गावातील पहिला फौजदार म्हणून अलंकार म्हात्रे यांची नियुक्ती झाल्याने गावातील नागरिकांनी त्यांचा मोठ्या उत्साहाने सत्कार करून अभिनंदन केले. रिपोर्ट गणेश मुथुस्वामी.
आज मी जे काय आहे ते आज माझ्या आईवडिलांमुळे आहे. तर तसेच मी 2011मध्ये, 5/9/2011मध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो आपल्या पोलीस खात्यामध्ये. त्याच्यानंतर 8/9/2019ला माझे ASIचे प्रमोशन झाले व त्याच्यासाठी पुढील PSI पात्र होण्यासाठी ज्या आमच्या डिपार्टमेंटली परीक्षा होत्या त्याची मी स्टडी करून ती परीक्षा आज मी पास होऊन आज मला PSI पदी नेमणूक मिळाली आहे. आजचा दिवस हा एकदम आनंदाचा दिवस होता, पण ते आज माझ्यासमोर हयात नाही आहेत, त्याचं मला दुःख वाटतंय. आणि माझा मित्रपरिवार, माझे नातेवाईक यांनी मला भरपूर सहाय्य केले. त्यामुळे मी आज कुठेही न डगमगता प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न करत राहिलो आणि त्यांच्या आशीर्वादाने मी आज या पदावर पोचलो आहे. तसेच माझ्या घरातील माझ्या बायकोचा पण याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. ती पण वेळोवेळी मला सहाय्य करत.